नमस्कार. राणीपूर शिवारात तेरा वर्षीय बालकावर बिबट्याचा हल्ला, नागरिकांचा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर संताप. शहादा तालुक्यातील राणीपूर शिवारात अंबापूर फाट्याजवळ आपल्या शेळ्यांना घेऊन जात असताना एका तेरा वर्षीय बालकाला बिबट्याने फरफटत नेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील राणीपूर शिवारात असलेल्या एका शेतात रखवालदारी म्हणून काम करणाऱ्या इस्माचा नातू रोहित गंगाराम मोरे याला बिबट्याने शेतात फरफटत नेले. या घटनेत रोहित मोरे याचा दुर्दैवी अंत झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना संपर्क केला असता कोणीच दुजोरा दिला नसल्याने व एकही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी न आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वन विभागाच्या या निष्काळजीपणामुळे एका तेरा वर्षीय निष्पाप बालकाला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना आज घडली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश वारुडे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. संतप्त नागरिकांना त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अतिशय धक्कादायक बाब, एवढी मोठी घटना घडल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये रोष व संताप दिसून आला. मागील काही महिन्यांपासून नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी बिबट्यांचे हल्ले वाढले असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हणून वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी होत आहे. K ten news network, Shahada.